श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत.
चला तर मंडळी, आज बनवूया मस्तपैकी भेंडा कढी. तर बघा, भेंडा कढीसाठी मी ही अशी गावठी भेंडी घेतलेली आहे. बघा, हिरवीगार अशी मस्त लांबी भेंडी असतात ही. तर बघा अशी भेंडी. तर आता मी धुतलेली आहे स्वच्छ. आता आपण याला पुसून घेऊया. स्वच्छ धुवून घ्यायची आणि अशी कपड्याने साफ स्वच्छ पुसून घ्यायची, का भेंडी चिकट नाही बनत. बघा, अशी स्वच्छ पुसून घेतलेली आहे. तर ही भेंडा कढी नॉनव्हेज कढीसारखी लागते. तर मी हे सर्व भेंडी आता पुसून घेते. तर त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी दोन पळी तेल घेतले, अर्धा टेबलस्पून हळद घेतले, दोन टेबलस्पून मसाला घेतलेला आहे, घरचा लाल मसाला, अर्धा टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे. इथे मी मीठ घेतले चवीनुसार, साखर घेतले चवीनुसार आणि एक टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतले आणि एक लिंबू एवढी चिंचेची गोळी घेतली. बघा, त्याच्यासाठी वाटणाचं साहित्य म्हणजे इथे मी लसूण घेतला आहे थोडा, थोडा आल्याचा तुकडा घेतला आहे कापून, मिरच्या घेतल्या आहेत चार पाच, एक कांदा घेतला आहे लांबा कापून. बघा, ओल्या नारळाची चव घेतलेली आहे अर्धी वाटी आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता आपण वाटण करून घेऊया. आधी लसूण आणि आलं आपण वाटून घेऊया मिक्सरमध्ये. आलं आणि लसूण मिक्सरला वाटून घेऊ, मग हे वाटण वाटू. तर बघा, इथे मी आलं लसूण वाटून घेतलेलं आहे, ते आपण काढून घेऊ आणि मिरची, कोथिंबीर, खोबऱ्याचं वाटण करून घेऊ मिक्सरच्या भांड्यात. हे बघा, आता हे मी वाटण करून घेते. आधी जिरं घालूया मिक्सरमध्ये, मिरचीचे असे तुकडे करूनच टाकते बघा. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्ती करू शकता तिखट मिरच्या, आणि वाटण पण तुम्हाला कमी पाहिजे असेल तर कमी घ्या, जास्ती पाहिजे असेल तर जास्ती घ्या. कोणाला जाड कढी आवड आवडते, कोणाला पातळ आवडते, त्या हिशोबाने तुम्ही वाटण घेऊ शकता. आणि कोथिंबीरचे असे दांडे घ्यायचे देठ, मग कढीला छान चव लागते, टेस्ट लागते. तशी कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर. बघा, आता आपण याचं वाटण करून घेऊ. आता मी मिक्सरला वाटण करून घेते, सर्व वाटण करून घेते. आता आता आपण चिंचेचं कोळ करून घेऊया. लिंबू सॉरी लिंबू एवढी चिंचेची गोळी घेतलेली आहे, त्याच्यात तांदळाचं पीठ घातलेलं आहे एक टेबलस्पून आणि पाणी घालून आपण याचा कोळ करून घेऊ. बघा, असा कोळ करून घ्यायचा.
असं सर्व कोळ एका भांड्यात असं काढून घेऊ आपण. हे बघा असा कोळ झालेला आहे. आता मी दुसऱ्या भांड्यात असा हा कोळ काढून घेते बघा. असं मी हातानेच काढते. तुम्हाला जर अशी म्हणजे गाळणी वगैरे घ्यायची असेल, गाळून वगैरे, तर तुम्ही घेऊ शकता. मला तर अशी सवय झालेली आहे, त्यामुळे मी अशीच घेते पटापट. थोडी गाळणी घ्या, परत ती माखवा, त्यापेक्षा आपली अशीच मला सवय झाली म्हणून मी अशी घेते. तुम्ही जशी गाळणीने घेऊ शकता गाळून. तशा प्रकारे मी आता हा चिंचेचा कोळ काढून घेतला आहे बघा. चिंच पण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती घेऊ शकता. तुम्हाला जर जास्ती आंबट नसेल घ्यायची तर तुम्ही कमी चिंच वापरा. ज्यांना आंबट आवडते त्यांनी वापरा जास्ती. तर आपली इकडे आंबट गोड आहे. तर बघा आता ही भेंडी मी सगळी पुसून घेतली आहे स्वच्छ. आता आपण ही कापून घेऊया. बघा मस्त गावठी भेंडी आहे, मस्त लांब लांब अशी घ्यायची. बघा अशी कापून घ्यायची, डोकं कापायचं त्याचं आणि हे टोक आणि असे तुकडे असे भेंडीचे हे मोठे मोठेच करायचे लांबे, कारण या भेंडा कढीला असे लांबे लांबे मोठेच तुकडे करून घ्यायचे असतात, तर छान टेस्ट लागते, म्हणजे खायला पण छान लागतात ते कढीमधले. बघा आता याचे असे टोका तुटले ना म्हणजे छान असतात भेंडी, कोवळी असतात. टोकांवरून कळतं की भेंडी कशी आहे ती, तर टोका तोडून घ्यायच्या बघून. टोका तुटलेला तर चांगली भेंडी कोवळी आहे, जर तुटल्या नाही तर ती वजलेली आहे ती नाही घ्यायची. बघा आता याचं टोक तुटत नाही आहे म्हणजे हे वजलेलं आहे, म्हणजे हे नाही घ्यायचं भेंडी, मी काढून टाकले बाजूला बघा. तर अशी अशी वजलेली भेंडी नाही घ्यायची. तर अशी लांब लांब हे बघा टोका तुटले म्हणजे छान भेंडी. असे तुकडे करून घ्यायचे मोठे मोठे. तर मी आता हे सर्व असे करून घेते तुकडे. बघा असे लांब लांब तुकडे करून घेतलेले आहेत. तर बघा आता मी गॅसवरती टोप ठेवलेला आहे आणि आता आपण टोपामध्ये म्हणजे गॅस चालू करून घेतला आणि टोप ठेवलं आहे. आता आपण तेल घालू. दोन पळी तेल टाकलेलं आहे बघा टोपामध्ये. आता तेल तापलं का आपण लसूण घालूया. हा बघा हा लसूण वाटलेला आलं लसूण आहे म्हणजे तो घालून घेऊ तेलावर. असा चांगला असा सवतळून घेऊ आणि मग कांदा घालूया. खूप छान लागते ही भेंडा कढी. बघा आता आपण हा कांदा घालूया, असा लांबा लांबा कापलेला कांदा. हे बघा जर तुम्हाला कधी अशी नॉनव्हेजची आठवण आली आणि जर भाजीचे म्हणजे व्हेजचे दिवस असतील तर तुम्ही अशी आंबट कढी म्हणजे ही करू शकता भेंडा कढी. तर बघा आता हा कांदा चांगला असा सवतळून घ्यायचा. कांदा सवतळला आता हळद पावडर घालू आपण.
हळद पावडर पण चांगली अशी सवतळून घेऊ. म्हणजे आता मसाला, हा मसाला टाकला. आपल्या आवडीनुसार तुम्ही मसाला टाका, कमी जास्ती, ज्यांना जसं तिखट आवडतं त्याप्रमाणे. बघा हा मसाला पण चांगला असा सवतळून घ्यायचा तेलावरती, असा छान सवतळून घ्यायचा बघा. असं मस्तपैकी सवतळून झाला का मग आपण ते केलेलं वाटण घालायचे. बघा असा मसाला चांगला सवतळून झाला कांद्यामध्ये आपण वाटण घालूया. कांदा पण चांगला म्हणजे असा शिजतो त्या मसाल्यामध्ये. आता आपण वाटण घालू. बघा आता आपण हे केलेलं वाटण घालूया. मस्त कोथिंबीर जास्त आहे म्हणून मस्त हिरवंगार आपलं वाटण झालेलं आहे बघा. ज्यांना कोथिंबीर कमी आवडत असेल त्यांनी कमी घाला, ज्यांना जास्ती आवडते त्यांनी जास्ती घाला, असं काही नाही. तर बघा असं हे वाटण सवतळून घ्यायचं. आता हे वाटणाचं पाणी पण टाकूया आपण वाटणाचं. तर मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून ते पाणी घालूया. आता हे वाटण पण आपण चांगलं असं सवतळून घ्यायचं आहे असं मसाल्यावर. आता मसाला हा मी थोडा ठेवलेला तो घालते, मला कमी वाटला मसाला थोडा, तो घातला आहे बघा. आणि आपण आता हे मग वाटणाचं पाणी घालूया. चांगलं असं वाटण चांगलं असं सवतळून घ्यायचं, मग छान होते कढी, म्हणजे कच्चं नाही राहत, म्हणजे आपलं वाटण असं चांगलं असं सवतळून घ्यायचं म्हणजे. आता आपण त्याच्यात वाटणाचं पाणी घालून घेऊ. चांगलं असं मस्त सुक्कं असं करून घ्यायचं, म्हणजे असं तेल सुटेपर्यंत असं वाटण बघा असं चांगलं सवतळून घेतलं का मगच पाणी घालायचं. आधी वाटण चांगलं असं सवतळून घ्यायचं, मसाला पण चांगला शिजतो मग त्याच्यामध्ये. हे बघा असं चांगलं वाटण मस्त सवतळून घेतले तेलावर वाटण. कढी खूप छान लागते, तुम्ही नक्की करा.
तर या भेंडा कढीमध्ये ना कोलंबी पण घालतात, म्हणजे कोलंबी घातली तर एकदमच छान लागते ही कढी. जर त्यांना कोलंबी नसेल घालायची त्यांनी नुसती पण अशी करा व्हेज म्हणून, पण छान लागते. हे वाटणाचं पाणी घातलेलं आहे आपण आता. तर बघा अशी भेंडा कढी म्हणजे व्हेजवाल्यांसाठी तर खूपच छान आहे आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी तर एकदम मस्तच आहे, नॉनव्हेजला पर्याय म्हणून. म्हणजे समजा कोलंबी वगैरे नॉनव्हेज नाही घालायचं तर तुम्ही नुसती अशी भेंडाकढी करू शकता. आता बघा आता आपण ही भेंडी टाकून घ्यायची त्याच्यात.
आणि मग चिंच लावायची. आधी चिंच नाही लावायची, नाही तर मग भेंडी शिजत नाही. तर भेंडी शिजून घ्यायची आणि मग आपल्याला चिंच लावायचे. चिंचेचा कोळ काढून घेतला आहे तो मग लावायचा आहे. तर आपण आता ही भेंडी शिजून घ्यायची आहे. आता बघा, आता आपण ही भेंडी शिजून घेऊ. आता आता आपण पाणी घालून घेऊया. भेंडी शिजण्यासाठी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आता ही शिजत ठेवू. पाणी घालायचं असं म्हणजे भेंडी शिजतील. ज्यांना जशी पातळ जाड हवे तसं पाणी घाला. आता ही भेंडी शिजत ठेवू. असं वरती झाकण ठेवू, पाणी ठेवल्यावरती, आणि भेंडी शिजत ठेवू. आता आपण बघूया, आपली भेंडी शिजली असतील. भेंडी शिजायला काही टाईम नाही लागत, अगदी पाच एक मिनटात शिजतात भेंडी. तर बघा, आपली भेंडी शिजलेली आहे. बघा, छान शिजलेली आहेत. आपण चिंचेचा कोळ घालूया. हा बघा, चिंचेचा कोळ घातला आहे. मस्त आंबट गोड अशी ही भेंडा कढी लागते, खूप छान लागते टेस्टला, मस्त छान. आता आपण याच्यात चवीनुसार मीठ घालू. आता पाणी तुम्हाला केवढं हवे, पातळ जाड त्याप्रमाणे तुम्ही करा, मस्त लागते. हे बघा, अशी भेंडा कढी मस्त भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर पण खा तुम्ही, मस्त एक नंबर लागते. तर आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. हे बघा, आता चवीनुसार मीठ घातले आणि चवीनुसार साखर घालायची आपल्याला. तर बघा, आता आपण साखर घालूया चवीनुसार, कारण हे आंबट आंबट गोड असते, त्यामुळे छान लागते ही कढी, त्यामुळे साखर घालायची असते. बघा, खूप छान लागते. कोलंबी घातली ना याच्यात, जिळे कोलंबी, सफेद कोलंबी किंवा जिळे मस्त लागते. तर बघा, आता ही उकळलेली आहे कढी, चांगली अशी उकळून घ्यायची. बघा, आता वरून आता मी गॅस घालवलेला आहे, झालेली आहे आपली कढी. आता वरून मस्तपैकी अशी कोथिंबीर घालायची, का झाली आपली कढी मस्त खाण्यासाठी तयार. बघा, अशा प्रकारे मस्त भेंडा कढी तयार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. वरून अशी कोथिंबीर, आहा एक नंबर. भाताबरोबर गरमागरम वाफेवरला भात आणि भेंडा कढी मस्त, आणि भाजलेला पापड, एक नंबर व्हेजवाल्यांचं जेवण. तर तुम्ही नक्की ट्राय करा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.